बघा, 7 वर्षापूर्वी कविता, मनीषा व सुवर्णा यांच्या वयांची बेरीज 45 वर्ष होती, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? अगदी साधा आणि सहज सुटल्या जाणारा हा प्रश्न आहे लेकरांनो. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज लक्षात घ्या. इथं 7 वर्षापूर्वी, 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज होती लेकरांनो 45 वर्ष. प्रश्न विचारला की 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती? उत्तराप्रत पावलं टाकायच्या अगोदर त्यांच्या वयाची आजची बेरीज किती, आजची त्यांच्या वयाची बेरीज किती हा प्रश्न. प्रश्नामध्ये कविता, मनीषा आणि सुवर्णा ह्या 3 मैत्रिणी आहेत. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज 45 वर्ष होती, आजची त्यांच्या वयाची बेरीज किती? तर आज या गोष्टीला 7 वर्ष झाले, म्हणजे प्रत्येक जण 7-7 वर्षानं वाढला. 7 गुणीला ह्या 3 मैत्रिणी, म्हणजे ही कविता 7 वर्षानं वाढली आज, मनीषा 7 वर्षानं वाढली, सुवर्णा सुद्धा 7 वर्षानं वाढली. जर का त्यांची आजच्या वयांची बेरीज किती याचा शोध घ्यायचा तर या उत्तरामध्ये अर्थात या 45 मध्ये 7 3 21 ची भर घाला, म्हणजे 5 आणि 1 6, 4 आणि 2 66 वर्ष हे उत्तर आम्हाला प्राप्त होते. म्हणजे आजची तिघींच्या वयाची बेरीज 66 वर्ष. आता मुख्य प्रश्नाच्या उत्तराकडे. 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती सर? इथं 5 वर्षानंतर हा शब्द मांडा. आता 5 वर्षानंतरची पुढची गोष्ट म्हणून पुन्हा 5-5 वर्ष त्यांच्या वयामध्ये ऍड करा. का तर 5 वर्षानंतर कविता 5 वर्षानं, मनीषा 5 वर्षानं, सुवर्णा सुद्धा 5 वर्षानं वाढणार.
म्हणजे तिघी जणी आहेत म्हणून 5 तिरी 15 वर्ष या 66 मध्ये ऍड करा. 66 अधिक 15, 6 आणि 5 1100, 1 चाला 1, 2 आणि 6 8, 81 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती वर्ष असेल सर? 81 वर्ष हे या प्रश्नाचे उत्तर. ओके ओके वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.